लेदर आएगा हंड्रेड से स्टार्ट है. ये लिपस्टिक होल्डर है.
ओके. अच्छा, इसमें लिपस्टिक रख सकते हैं ना आपण?
यस, ये डबल लिपस्टिक होल्डर है.
ओके, याच्यात दोन ठेवू शकतो.
हाँ, ये ट्रिपल लिपस्टिक होल्डर है.
अच्छा, हे सिंगल आणि दोन. अच्छा, याच्यात तीन.
कॉइन पाउच, ये भी हंड्रेड वाला है.
अच्छा, ये चिल्लर वगैरह ऐसे रखने के लिए चिट्टा पैसा है क्या?
हाँ, चिल्लर यस यस थाउजेंड तक है इसमें.
प्युअर प्युअर लेदर. हे कितीला आहेत भाभी?
ये टू फिफ्टी,
टू फिफ्टीला आहेत. आणि हे फोर हंड्रेडला.
ये फोर हंड्रेड.
ये एक बार खोल के दिखाओ ना मुझे एक पर्स. बघू शकता, खूप सुंदर आहे आणि गॅप पण भरपूर आहे आणि याच्यामध्ये.
इसमें भी चेन है.
अच्छा, त्याला पण चैन दिलेली आहे ना.
हाँ, पीछे और शांति निकेतन लेदर है, हैंड प्रिंट है.
आ, ये प्रोडक्ट क्या चीज है मतलब? शांति निकेतन लेदर.
हमारे पास शांति निकेतन लेदर है. हाँ, ये यस मैम, मेरा नाम पुष्पलता है.
ओके, आपका नाम बताएंगे क्या?
हमारे पास तीन वेराइटीज है प्रोडक्ट. एक आएगा शांति निकेतन लेदर, आएगा हंड्रेड से स्टार्ट है. ये लिपस्टिक होल्डर है.
ओके. अच्छा, इसमें लिपस्टिक रख सकते हैं ना आपण?
यस, ये डबल लिपस्टिक होल्डर है.
ओके, याच्यात दोन ठेवू शकतो.
हाँ, ये ट्रिपल लिपस्टिक होल्डर है.
अच्छा, हे सिंगल आणि दोन. अच्छा, याच्यात तीन.
हाँ, ये आएगा चश्मा कवर है.
ओके, मस्तच, खूप सुंदर. अच्छा, हा चष्मा कवर पण बघू शकता, मस्त पैकी, खूप सुंदर.
हाँ, गॉगल्स का. हाँ, ये कॉइन पाउच, ये भी हंड्रेड वाला है.
अच्छा, ये चिल्लर वगैरह ऐसे रखने के लिए चिट्टा पैसा, मस्तच.
हाँ, चिल्लर हेडफोन्स. हाँ, ये आएगा जेंट्स वॉलेट्स है.
अच्छा, हे लेदर आहे का प्युअर?
यस यस लेदर.
प्युअर लेदरचे आहेत. वाव.
ये आएगा पर्स है लेडीज का.
अच्छा, हे मस्त आपल्या लेडीजला बाजारात बिजारात जाताना पर्स वापरायला खूप सुंदर अशा पर्सेस आहेत.
ये two fifty, three hundred, thousand तक है इसमें.
अच्छा, हे कितीला आहेत भाभी?
ये टू फिफ्टी,
टू फिफ्टीला आहेत. आणि हे फोर हंड्रेडला.
ये फोर हंड्रेड.
ये एक बार खोल के दिखाओ ना मुझे एक पर्स. बघू शकता, खूप सुंदर आहे आणि गॅप पण भरपूर आहे आणि याच्यामध्ये.
इसमें भी चेन है.
अच्छा, त्याला पण चैन दिलेली आहे ना.
हाँ, पीछे और शांति निकेतन लेदर है, हैंड प्रिंट है.
आ, ये प्रोडक्ट क्या चीज है मतलब? शांती निकेतन लेदर.
हाँ, हैंड प्रिंट आएगा.
ओके, हे जात नाही ना भाभी? हे पुरं जाता नाही ना?
ये एलिफेंट नहीं जाता है, बिल्कुल नहीं जाएगा. पाँच साल गारंटी देते हैं.
अच्छा, पाच वर्षाची गॅरंटी आहे. बघू शकता, याच्यामध्ये साईज पण उपलब्ध आहे, तुम्हाला साईज पण भेटून जातील. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत आणि खरोखर मस्तच आहेत. अं, भाभीकडे मागे पण एकदा मी हा व्हिडिओ शेअर केला होता, खूप लोकांचा प्रतिसाद आला मैत्रिणींनो. खरोखर खूप सुंदर अशा बॅगांचं कलेक्शन आहे लेदरमध्ये, प्युअर लेदरमध्ये बघू शकता बॅगांचं कलेक्शन आहे. वाव, खूप सुंदर, मस्तपैकी आपल्या यंग लेडीजला वगैरे ना मस्त खूप. याच्यामध्ये आपण अं, सगळे एटीएम वगैरे ठेवू शकतो वगैरे.
हाँ, कार्ड्स. हाँ हाँ, ये पीछे भी चेन
खूप सुंदर मस्तपैकी बॅकला पण दिलेलं आहे, बघू शकता चेन, खूप छान मस्त. याच्यामध्ये तुम्हाला छोट्या पर्सेस मध्ये आता कलेक्शन दाखवलेलं आहे. अं, हे काय आहे मला सांगाल का?
है. ये पिगी बैंक आएगा.
अच्छा, पिगी बँक. अरे वा, भारी, एकदम मस्त. लहान मुलांना बचत करण्यासाठी.
इसमें ट्रक, बस, आउल, कैट है, ये सब आएगा.
बच्चों के लिए अच्छा है, कुछ नया युनिक ऐसा मस्त.
हाँ हाँ हाँ, ये आएगा हैम्प बैग्स है, हिमाचल हैम्प बैग्स।
बाकी अच्छा, आता अच्छा, हे कपडा कोणता आहे भाभी हा?
कॉटन कॉटन आएगा।
कॉटन आहे ना?
हाँ, वॉश भी कर सकते हैं।
मस्तच आहे, वॉशेबल आहे.
हाँ, यस।
मस्तच पैकी खूप सुंदर असं आहे.
ये थ्री फिफ्टी से स्टार्ट है, सिक्स फिफ्टी रेंज है पूरा।
ओके.
मोबाइल पाउच भी है, चेस्ट बैग है, वेस्ट बैग है, ये स्लिंग बैग्स है, ये बैक पैक्स है, ये ट्रिप बैग है स्मॉल वाला।
अच्छा, हे बरं लहान मुलांना अ, क- बाहेर औषध पाणी वगैरे आपण घेऊन जाऊ शकतो वगैरे.
वन
मस्त पैकी खूप सुंदर.
ये हाँ, ये शांति निकेतन लेदर बैग्स, हैंड बैग है।
दिखाओ ना भाभी एक ऐसे ही. वाव, खूप सुंदर. बघू शकता, पूर्ण लेदरचं कलेक्शन आहे.
इधर इधर एक चेन आएगा, इधर एक स्पेस बहुत आएगा बहुत,
अच्छा, म्हणजे अ, आतमध्ये कप्पे पण झाले आणि स्पेस जास्त आहे मेन गोष्ट. खूप सुंदर.
और पीछे भी चेन आएगा।
आणि इथे पण एक कप्पा आहे. मस्त, भारी. खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये ना तुम्हाला डिझाईन्स पण बघू शकता. छोट्या साईज पासून तुम्हाला मोठ्या बॅगेचे कलेक्शन आहे. आणि प्राइसिंग सांगाल का मला एकेकाची इथून?
ये आएगा पंद्रह सौ स्टार्ट है, पंद्रह सौ से ढाई हजार तक है, तीन हजार।
अच्छा. अच्छा, पंधराशे पासून अडीच हजारापर्यंत प्राइसिंग आहे.
हाँ हाँ,
जसं घेईल तशा क्वालिटीमध्ये तुम्हाला मैत्रिणी बघू शकता. खूप सुंदर सुंदर असं बॅगांचं कलेक्शन आहे.
इसमें स्लिंग बैग्स भी आएगा। ये मोबाइल कवर है, हाँ मोबाइल कवर है, पाँच छः है।
अच्छा, हे पण आहे मोबाईल रखने के लिए ना? खूप सुंदर. आणि हे काय आहे?
ये ऐसे स्मॉल बच्चे
स- अब मुलांसाठी ना खूप युनिक असं काहीतरी वेगळं. हे पण एक छान आहे नवीन.
ये सब स्लिंग बैग्स आएगा।
स्लिंग बॅग आणि हे पूर्ण प्युअर लेदरच आहे ना भाभी?
हाँ हाँ, प्योर लेदर आएगा।
ओके, बघू शकता प्युअर लेदर मध्ये आहे.
ये आएगा बाम्बू जूट बैग्स है, बाम्बू जूट बैग्स।
काय आहे हे? अच्छा, बांबू पासून बनवलेलं ना भाभी?
हाँ, हैंडमेड आते हैं सब हमारे पास, जो भी है हैंडमेड वाले है।
वॉशेबल है का ये?
नो नो, ये वॉशेबल नहीं।
ये वॉश नहीं करना है ना अपने को? नहीं, ऐसा बताना पड़ेगा ना जो है वो कस्टमर्स को.
हाँ, ये स्लिंग बैग्स आएगा, ये आएगा हैंड बैग्स है, इसमें बहुत सारा डिजाइन है,
ओके. हँडबॅग बघू शकता, हे बांबूच्या पासून बनवलेल्या बॅग आहेत चक्क.
बास्केट मॉडल भी है, ये देखो
आपल्याला फिरायला जाताना वगैरे आपण कुठे जातो एक असं मुली त्याच्यात घेऊन जाण्यासाठी असं काही अँटिक आपण बोलतो ना, अँटिक बॅगा, मस्तपैकी असं युनिक कलेक्शन आहे.
एंटिक,
आणि प्रत्येक बॅग बघू शकता तुम्ही, प्रत्येक बॅगेचं कलेक्शन काहीतरी वेगळं आहे, कारण का आपण हे प्रोडक्ट कुठे बघितलं नाही आणि हे प्रोडक्ट फक्त आपल्या ताईंकडे भेटतंय.
इधर भी स्मॉल बैग्स है।
ताई, तुम्ही क- आप कहाँ से हो प्रॉपर?
हम साउथ इंडियन है, ये बैग्स आएगा कोलकाता का है।
कोलकाता से आता है ये सब ना? ये प्रोडक्ट जो है कोलकाता का है.
हाँ हाँ हाँ,
तर अं, या ताईंकडे ना खूप सुंदर असं प्रोडक्ट आहेत मैत्रिणी आणि खरोखर हे प्रोडक्ट टिकाऊ आहेत आणि ते स्वतः सांगतायत की पाच वर्ष टिकतील आणि हे जात नाही. मेन गोष्ट खूप मेन पाच जसं वापरण्यावर आहे आपल्या, मेन गोष्ट आपल्या वापरण्यावर पण असतं.
पाँच से दस साल चलते हैं। हाँ, जैसा रफ एंड टफ वापरेगा तो भी पाँच साल चलते हैं।
चलेगा. ओय, अं, बघू शकता मस्तपैकी असं खूप सुंदर असं वाटतं मला. खरोखर खूप बॅगांचं कलेक्शन मैत्रिणी आवडलं, तुम्हाला पण नक्की आवडेल. तुम्हाला जर ऑनलाईन पाहिजे असेल तर ताई नंबर सांगता, ताई नंबर.
हाँ, eight four double three six double four eight six five contact number है, व्हाट्सएप भी है।
ओके, तर ताई आपका नाम क्या है?
पुष्पलता।
पुष्पलता. तर नक्कीच पुष्पलता ताईंचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. कुरिअर चार्जेस लोकेशन आहे, डिपेंडिंग ऑन तुमच्या लोकेशनवर कुरिअर चार्जेस तुम्हाला पेड करावे लागतील. कुरिअर चार्जेस पेड असणार आहे. आणि त्याचबरोबर हे बॅगांचं कलेक्शन एवढं महाग नाही मैत्रिणी, तुम्हाला मार्केटपेक्षा इथे रिझनेबल भावात भेटेल, कारण का हे प्रोडक्ट तुम्हाला कलकत्त्यामध्ये भेटतात, आपल्या इथे मुंबईत नाही भेटत, तुम्हाला आपल्या मुंबईत भेटतं मैत्रिणी. आणि खरोखर खूप सुंदर असे प्रोडक्ट्स आहेत आणि भारी वाटतं बघायला.
आणि युनिक आहे काहीतरी असं ट्रेंडिंग, म्हणजे आता आता नॉर्मली असं कलेक्शन तुम्हाला आपल्याला कुठे बघायला भेटत नाही, जे की आपल्याला इथे बघा- आपण पहि- मी तर पहिल्यांदा बघितलं बांबूपासून बॅग बनते मैत्रिणी.
ट्रेंडिंग चल.
रिअली एकदम भारी असं कलेक्शन आहे आणि मला बॅगांचं कलेक्शन खूप आवडलं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच आपल्या ताईंच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही भेट द्या. Thank you.